आले दादा?
नमस्कार, मी नगरसेवक अविनाश रमेशदादा बागवे, पुणे महानगरपालिका. अ, पुण्यातून आम्ही त्या ठिकाणी सगळे युवक आणि या ठिकाणी आलो आहेत. माजी राज्यमंत्री रमेशदादा बागवे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठी त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्ते आलो आहेत. आमची सर्वांची या मो- मोर्चामध्ये सहभागी होण्याची भूमिका एकच आहे. ज्या पद्धतीत लोकशाहीचा खून दिवसेंदिवस आपण त्या ठिकाणी आपल्या डोळ्यांनी पाहत आहोत आणि निवडणूक आयोग हे या ठिकाणी जे भाजप आणि सत्ताधाऱ्यांचं एक बाहुला बनून या ठिकाणी राहते, लोकांची वोट चोरी होतीये, लोक त्या ठिकाणी मतदान करतात पण मतदान कुठं जातंय हे कळत नाहीये, ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळे केले जातात. या सगळ्या पार्श्वभूमीवर निवडणूक कार्यालयाला, निवडणूक आयोगाला जबाब विचारण्यासाठी जे या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, राजसाहेब त्यांनी जे आज हा मोर्चाचे आयोजन केलं, या नेत्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्यांनी नागरिकांच्या या दगदग अ, असणाऱ्याला एक वाचा फोडून दिली आणि याच्या माध्यमातून सगळे नागरिक इथं शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सगळे घटक पक्ष आणि त्या ठिकाणी सामान्य नागरिक देखील या मोर्चामध्ये सहभाग झालेत आणि हे विचारतायत की आमचा हक्काचं मतदान गेलं कुठं, हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत.
या मोर्चाचा येत्या इलेक्शनमध्ये आपल्याला कितपत फायदा होऊ शकतो किंवा या मोर्चाची पुढची पार्श्वभूमी कशी असणार आहे?
शंभर टक्के या मोर्चाचा फायदा होणार, कारण नागरिकांना, कारण अनेक नागरिक आहेत जे शिक्षक असतील, जे सरकारी कर्मचारी असतील, सामान्य अ, सामाजिक कार्यकर्ते असतील, ज्यांना या ठिकाणी की आमच्या बाजूने बोलणारं कोण आहे हे या ठिकाणी ते बघतात. पण आता जेव्हा त्यांना आवाज भेटतो, व्हॉइस मिळतो, प्लॅटफॉर्म मिळतो, त्यावेळेस ते येणार आणि शंभर टक्के भाजप चुकीच्या पद्धतीने सत्तेवर आले हे लोकांना आता कळून चुकले, म्हणून या वेळेस भाजपला लोक मतदान करणार नाही आणि याचा परिणाम येणाऱ्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला दिसेल.
जर का ही आघाडी पुढे अजून गेली तर तुम्हाला कोणत्या पक्षाचा सीएम बघायला आवडेल?
वास्तविक पत्ता सीएमचा प्रश्न हा आमच्यासारखे कार्यकर्ते घेणार नाहीत, हे मोठे प्रमुख लोक घेतील. परंतु सध्याच्या घडीला सर्वांमते त्या ठिकाणी एक सर्वांचा सर्वसमावेशक चेहरा म्हणून उद्धव साहेबांकडे सगळेजण या ठिकाणी बघतात आणि उद्धव साहेबांना सीएम म्हणून सगळेजणांनी या ठिकाणी पाहण्याचा त्या ठिकाणी सगळ्यांचा कोणाची अडचण नसणार माझ्या माहितीप्रमाणे आणि सगळेजण त्यांना पाठिंबा देतील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. शेवटी हा निर्णय सगळे आमच्या दिल्लीतले बसलेले प्रमुख अ, नेते, इथं महाराष्ट्रातले सगळे नेते हे सगळे बसून घेतील, आमचा त्या ठिकाणी तो निर्णय नसणार.
धन्यवाद, धन्यवाद दादा.